आजचा दिवस पाचवा गणपतीचा आणि आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज अमोलची चहा पाणी आहे आणि तिकडे जायचं आहे. आताच निघू थोड्या वेळात, म्हणजे गाड्या वगैरे आल्या आहेत. तर पॅन्टला इस्त्री मारून झाले, आता जातो. मी पण रेडी होतो. आणि मावशी आमची भाकऱ्या करते, चपाती की भाकरी आहे, चपात्या करते.
भाकऱ्या चपात्या होते या.
आज भाकऱ्या नाही वाटतंय.
नाही.
आपण तिकडे जेवण नसेल ना?
काय माहिती जेवण नाही का काय
हा, कारण त्यांची पण गौरे वगैरे आणणार असेल ना, मग तिकडे जेवण नाही बोलतो मावशी.
नाही नसेल जेवण.
आई चाललो. ही बघा पाऊस पडतोय म्हणून थांबले इथे. कामाबाई आमची थांबले, पाऊस पडतोय म्हणून.
तू गप.
कामाबाई कागद नाही ना, कागद नाही. ए कामाबाई
ए दे का छत्री दे, ए छत्री दे बाई जरा ने.
मी चाललो आता.
अरे भिजा नको, अरे ऐका नाही करून दाखव तुझं.
पाऊस खूप आहे, पाऊस खूप आहे. मी आता पॅन्ट आणले माझी इस्त्री करून प्रतीककडून. आमची इस्त्री खराब झालेली.
ए छत्री आले,
आम्ही आता पाऊस खूपच आलाय, पाऊस खूपच आलाय.
कोणता आहे का?
पाऊस प्रतीकचा, प्रतीक पाऊस खूपच आलाय, बघू शकता तुम्ही.
छत्री दे बाई.
आणि ते गाड्या वगैरे आल्या आहेत चहा पाण्यासाठी, पण नवऱ्या मुलग्याचाच पत्ता नाही. सर्व रेडी होत आहेत सर्वजण.
त्याची केलीस का शॉर्ट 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 केलीस त्याची?
केतन पण स्वतः सर्वे सर्व रेडी होते आता.
त्याची शॉर्ट केली व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पाया वगैरे पडताना करायची ना.
कोणाची नाही केली अजून, नाही करतो करतो. बेल्ट वगैरे घालून सर्व तयार आहे. पाऊस खूपच आहे भाई, म्हणजे काय करणार तर. आणि काय मला पाऊस हे करतोय, नखरे करतोय. भेटूया पुढे.
काय करतोय का तुलाच माहिती बाई.
मंडळी
नका मी यजमानी बाय शिरल तरी जायपर्यंत पुरव बाबू, शिरल जायपर्यंत पुरव.
जाऊया आपण जरा नवरदेवाला बघून येऊया, तो निघालाय की नाही तो. काय
अरे आम्ही कॅमेरा मग तर तू म्हणशील
हा मग काय तू म्हणशील, काय घेऊ?
कॅमेराचा घे न शिर गावात घेऊन ये दांडुका. फुलांचा गजरा दिला परत घेऊन ये. ते आम्हाला सगळ्यांना नाचायचं आहे ना, तेव्हा घेऊन ये परत.
अमोलला सांग, अमोलला
त्या मोठीला सांग मला द्यायला नाही म्हणून की लगेच परत घे. मग कॅमेरा काढला बाय
काय घे म्हणा. आयचो नवरदेवापेक्षा हा एकदम नवरदेव वाटतो ओरिजिनल.
चांगला सांगा ना, द्यायला पसंत सांग व्यवस्थित.
चला आपण जाऊया, आपण नवरदेवाकडे जाऊन येऊया.
आणि शायनिंग मारू कोण कोण मागं नको देऊ.
पाऊस लागतोय, बिना पाऊस भिजत जाऊया. जरा साहिल इकडे.
जा जा ए जा रे.
हा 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 नवरदेवाकडे जाऊया, तो निघाला की बघूया. काय जरा शॉर्ट वगैरे बनवायचे त्याची. तर पाऊस लागतोय, पावसातून भिजत भिजत. अमोल निघाला का?
तर फायनली झालाय नवरदेव तयार. आजचा नवरदेव अमोल. हे सर्व गुळेश गँग, गुळाची गँग ही सर्व. अजून पोरं बाकी आहेत. तर आता सर्व रेडी होऊन चाललंय. ही गाडी आहे आणि तिकडे टेम्पो आहे. अजून बहुतेक जण यायचे बाकी आहेत पोरं. तू बाईक नाही येणार आहेस ना?
हो, पाठवून पाठवून येतो तुमच्या.
अरे पाऊस बघ किती आहे.
पाऊस आहे तर आता काय करणार?
दोन चमच्यान
चमच्यान कसा भरू?
असा बोल डायरेक्ट गरबी आहे. सोलपेडा जायचा. अरे तू चल, निघत निघत नाही किती पटकन.
पाऊस पण थांबला असेल.
हे नवरदेव वाटत.
रेडी झालेत आता. खास चहा पाण्यासाठी टेम्पो मागविलाय.
पाटुलकर.
असंच काम चांगल्या प्रकारे केलं आहे, तरी पण आम्हाला हवा येत आहे, अशी चांगली हवा येत आहे.
गरम होते जाम. संख्या इकडे आरामात बसलाय.
आता बोल.
हे
असं नाही बोलायचं.
ते आम्ही चाललोय.
शिरला शिरला
धोपट धोपटवाडी बोल.
चहा पाण्यासाठी खास गाड्या वगैरे घेऊन सर्वजण पोचलोय आम्ही शिरगावाला. आता इथून पुढे घरी जाणार. बहुतेक जण तयार होऊन आले.
कशी केले व्हिडिओ?
तर आता शिरगावाला आलोय. नवरदेव पुढे आहेत आणि आम्ही सर्व मागे. चहा पाण्यासाठी एवढे जण आहे. खास अनुभवी माणूस मागे आहे.
मागे आहे. आवाज बरा क्लिअर जातो तरी त्याच्यात.
हो, आवाज आपला.
त्यांना कॅप्चर माईक लावायला लागत असतं. घर आहे कुठं?
तर फायनली आलोय आम्ही नवरीच्या घरी. तर फायनली पोचलोय आम्ही घरी. नवरदेव बस इकडं, इथं बस, मध्ये बस, आपल्यासाठीच आहे सर्व. सर्व पोरं बिरं तयार झाले.
गरम काय एवढा फॅन लावलेला नाही. ए इथं कोण बसतोय? ओ भाऊजी इकडे या. हे आमचे भाऊजी आहेत थोडद्याचे. तुम्ही किती वाजता आलो?
झाला आम्हाला येऊन एक तास झाला, तुमचा काही पत्ता नाही, आत्या पत्ता नाही यार.
हे काय
तुम्हाला किती कॉल करायचे हो?
माझा लागतो इथे माझ्या
भाऊजीना केतन भाऊजीना केला कॉल, आला मला रिप्लाय आला SMS चा.
मला नाही आला कॉल.
हा तरी झाला एक तास झाला. आम्ही कुठे थांबलेलो माहितीये का?
थोडं
ते टर्न मारतो ना तिथे खालती धोपटवाडीला यायला, तिथे थांबलेलो.
हा
मग यांना फोन केला, काय त्यांचं नाव, संख्या भाऊजींना फोन केला तेव्हा तो कॉल लागला. त्याच्यानंतर मग आम्ही इकडे आलो.
चला बसा आतमध्ये तुम्ही मेन पण.
तुझं नेट नाही चालत.
आमचे मित्र रोशन धोपट आलेला आहे.
काय बोलतो?
धोपटवाडीचा कार्यक्रम. अरे जात मग तुमचेच वाट बघताय.
खुर्ची आणायचे ना.
तर फायनली चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे.
नम्र विनंती, थोडंसं शांतता बाळगा. आलेल्या सर्व पाहुण्या मंडळीचे या नवतरुण विकास मंडळ धोपटवाडी आणि सुवासिनी महिला मंडळ धोपटवाडीतर्फे सर्वांचे आभार मानतो. आज जो पसंतीचा कार्यक्रम इथे आपण आयोजित केलेला आहे तो आता थोड्या वेळात आपण चालू करणार आहोत. आज तुम्ही सगळे आलेले आहेत सुरळमधून, गावनंगवाडी, रावणंग आणि आपला धोपट परिवार यांच्या सहकार्याने आपण सगळे साक्षीदार म्हणून आपण इथे उपस्थित राहिलोय आणि आज त्यांना आपण सहकार्य करणं आपलं काम आहे. त्यासाठी सर्व मी तुमच्या मंडळाचे प्रथम आभार मानतो आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो.
तर आता फायनली मुली पाणी घेते, पाणी घेऊन येत आहे. फोटोशूट चालू आहे.
तुम्हाला काय अनेक विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. मंडळाचे कार्यकर्ते असतील, काही त्यांना बोलायचं असेल त्यांनी मार्गदर्शन करू शकता.
साहेब जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी उपस्थित सर्व धोपट परिवार, रावणंग परिवार या ठिकाणी आपल्या चहा पाण्यासाठी आपण उपस्थित राहिलो. तर आता पूर्वीची जी रीत होती ती सगळी म्हणजे थोडक्यात तुटलेली गेलेली आहे. आता अरेंज मॅरेज बोलतात त्या हिसाबाने. पण आता जो काही कार्यक्रम असतो हा सर्व पहिल्यांदा अरेंज मॅरेज हे सगळं तर चालूच असतं, पण शक्यतो तुमच्या धोपट परिवार आहे किंवा आमच्या शिवशंकर तरुण रावणवाडी या वतीनं सर्वांचं तुमचं स्वागत करतो आणि आपला कार्यक्रम पुढचा चालू करा असं तुम्हाला विनंती करतो.
फायनली चहा वगैरे घेऊन येत आहे.
तर आता नवरा मुलग्याला फरसाण आणि चहा वगैरे देऊन झालेले आहे. सर्व आता मंडळींना वाटण्यात येत आहे. ते आमच्याकडच्याच बायका स्वतः वाटून वाटून घेत आहेत. फरसाणाचे ताटच घेतले आहे सोबत आणि आता वाटत आहेत सर्वांना. चहा फायनली चहा आली आहे. झालंय, फक्त पसंती तर झालीच होती, फक्त आता
झाल्यानंतर एक जाईल.
चहा पाणी हां, चहा पाणी म्हणजे प्रथेनुसार, बाकी <laughs> अमोलचे हात थरथरत आहेत. फायनली मला पण फरसाण भेटलाय. राजा दोन खातोय फरसाण, मला फरसाण द्या.
हे पुढे ते त्यांच्या हातात पोरांच्या दे.
तर आता नवऱ्या मुलाकडून काही गिफ्ट आणि बोके. सर्वजण फोटो काढायला रेडी.
फक्त एवढंच म्हणणं आहे की तिथं सांभाळ चांगलं व्हावा, तिच्या सुखदुःखात तुम्ही त्यांना ते सहभाग घ्यावा, ह्या गोष्टीकडेच फक्त द्या. खाल्लं काय, काय झालं, घरात वादविवाद होतात काही गोष्टी, ह्या गोष्टी न होता एक भाकरी कमी खाल्ली ते झाले, परंतु तिचा सांभाळ चांगला व्हावा अशा गोष्टीची चर्चा असते. आणि तुम्ही काय जे घालाल, जे त्याला द्याल ते तुम्हालाच होणार असतं. त्याच्यामुळे काय देणार आहे, कितपत देणार आहे ते आम्ही काय बोलणार नाही, आमच्याकडे अपेक्षा सुद्धा नाही काय. तर तुमच्या यथाशक्तीने जेवढं होईल तेवढं तुम्ही करा, तुमच्या नियमानुसार बसेल असेल त्या गोष्टी
साहिल सर्वांना चहा वाटतोय. हे आमच्याकडच्या पोरांना बरोबर जमतं, कसं घ्यायचं कसं द्यायचं, स्वतःचे स्वतः घेत आहेत.
करा.
आवाज नाही आला इकडे.
नाव जोरात सांग की अशा.
झालं नाव. मुलगी लाजते आता. अमोलचे पण हे चालवणार आहेत. बोल बोल.
माझे नाव अमोल शिवाजी रावण, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी, गाव सुरत.
रावणवाडे झाले, नावच सांगायचं. हे आम्ही मराठी शाळेत पण असं सांगायचो आणि आता पण सांगायला लागते. मोठे बरोबर सांगितलं, बरोबर सांगितलं. फायनली चहा पण भेटले आहे आपल्याला. पोरींचा विचारायचं आहे आणि पिऊला विचारतायत इकडचे. पिऊ आणि रंजिता फक्त आले, त्यांना विचारतायत.
सर्व बरोबर झालं असतं हो, पण हे मोबाईल वर गडबड झाली.
तर फायनली आता चहा पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे.
भेटा भेट घ्या. तुम्हाला राहायचं असेल तर राहा, गौरी येतं नाही आमच्याकडे आणि तुम्ही
चहा पाणी कंप्लीट झालेलं आहे आणि भाऊजी सर्वजण इथे पोरं तयार आहेत. भाऊजी झाली ना चहा पाणी? आता येत आहे की आमच्याकडे सुरलला?
सुरल नाही आता.
करवल्या पण तयार आले.
हा, करवल्यांची
करवल्याने मागणी होती ना इकडची.
नाही, खाली खाली पाखाडीन जाताना काढ.
वगैरे काढून झाले. मोठे या, कसा झाला कार्यक्रम?
हा, मस्त झाला कार्यक्रम.
मस्त झाला, एकदम झकास.
हा आपला व्यवस्थित कार्यक्रम झकास झालेला आहे. आपल्या मुलांनी पार पाडला आहे.
तर फायनली सर्वजण बघ ए टकला. अशा प्रकारे सर्व कार्यक्रम झालाय. ए यजमानी, मेन यजमानी. चल, आम्ही आता वहिनींच्या घरी जातोय पाया पडायला गणपतीच्या. इथून चल. सोबत पिओ आहे रंजिता. हे चला लवकर, नटापाटा करीत जातो पुढे. हा चला. चहा पाण्याचा कार्यक्रम फायनल झाल्यानंतर वहिनींच्या घरी फायनली आलोय आम्ही वहिनीच्या घरी.
ताईच ना आली का?
हे बाबा सर्व तुम्ही डेकोरेशन केलंय ना?
हा.
हे पडा लवकर पटापट पाय. अभि नाही आलाय वाटतं अजून.
हो, त्यांना पण बोलवलं होतं. त्यांना येईल ना.
काकी.
आई चहा पसंती यायला पाहिजे ना, पसंत पडायला पाहिजेत. हाय बरे. रडते रात्रीची. हा पुढच्या वर्षीचा नवरा अंकेश कारकर. पुढच्या वर्षी याची चहा पाणी.
आपलं चल.
हा नाही, त्या सुट्टी नाही. जाणार कधी? अमोल तिकडे आहे. चल आली आहे.
हे केतन हा दे बाबा, नाही तर हरवून टाकशील.
ठीक आहे. आणि छत्री कुठे आहे?
छत्री जा, मला काही माहित नाही.
चहा पाणी झाल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता धोपटवाडीचा नजारा.
पण इकडे चालू आहे
शिर धोपटवाडी, अमोलची सासरवाडी.
आणि त्यात निलेश रावणा.
हा दादाची पण सासरवाडी हीच आहे. वहिनी खास मुंबईवर चहा पाण्यासाठी.
आणि इथं चालू आहे.
इकडे फोटोशूट चालू आहे. हा मोठा हिरो वाटतोय.
हा हिरो आता आमचा.
फोटो नाही आला तरी चालेल, पण फोटो काढतोय. ए टकला, ए टकला, इकडे बघ.
पाऊस येणार आहे, पाऊस येणार, चला लवकर.
वर चढतायत आता. मागापासून सांगतोय चला चला, तो ऐकत नाही. आणि आता पाऊस आला तसं निघायला लागलं सर्व. भाऊजी काय सोडत नाहीत, ताईची पाट काय भाऊजी सोडत नाही. फायनली आम्ही आलोय घरी.
पडला असता की नाही.
बाकीचे अजून पाठीत आहेत, आम्ही सर्वजण आलो. तर अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.